नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण एग रॅप बनवणार आहोत, खूप भारी. हे तुम्ही चपाती, शिळ्या किंवा ताज्या चपातीपासून बनवू शकता किंवा मैद्याची रोटी वगैरे बनवून त्याच्याही बनवू शकता. त्यासाठी पहिले आपण मस्त असा हाफ फ्राय बनवून घ्यायचा आहे. मी एक अंडं घेतलेला आहे, फोडून घेतलेला आहे. आता ते आपण मस्त हाफ फ्राय बनवतो ना, त्याच्यामुळे एग योल्क वगैरे आपल्याला फेटायचं नाही आहे त्याचं काहीच. जसं आहे तसंच आपण एका पॅनवर तेल गरम करायला टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आपण असंच अंडं फोडून टाकलेलं आहे. त्यानंतर वरतून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता तुम्ही एवढ्यापर्यंत एकाच साईडने कुक करून वगैरे खात असाल तर तुम्ही तसं करू शकता, पण मला तसं नाही आवडत. आणि वगैरे एग योल्क असतो ना, तो आवडत नाही तसं मला. मला दोन्ही साईडने प्रॉपर कुक पाहिजे, त्याच्यामुळे मी तशा ह्याच्यामध्येच करून घेतलेलं आहे. आणि छान फ्राय करून साईडला आपण थंड व्हायला थोडंसं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर एक शिळी चपाती घेतलेली आहे. तुम्ही इथे मी सांगितल्याप्रमाणे शिळी किंवा ताज्या चपातीपासून बनवू शकता. आता ह्याच्यावर टाकते मी चटणी, शेजवानची चटणी टाकते आहे. थोडंसं छोटे एक दोन चमचे टाकलेले आहे. बाकी तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही मस्त आपण चमच्या साहाय्याने आपण मस्त पसरवून घेऊया. व्यवस्थित पूर्ण प्रॉपर चट चपातीला जे आहे ना ते लागलं पाहिजे व्यवस्थित, असं पद्धतीने मी लावते आहे. मला इथे जास्त स्पायसी नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी कमीच घेतलेली आहे चटणी. बाकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे छान फ्राय सगळं व्यवस्थित फ्राय केलेलं होते. व्यवस्थित आपण चटणी फ्राय करून झालेली आहे, व्यवस्थित सगळीकडे पसरवून झालेली आहे. त्यानंतर एक फ्राय घ्यायचा आहे, एका साईडला ठेवायचा आहे. आता ह्या छोट्या मोठ्या कोणत्याही साईडला ठेवू शकता तुम्ही. आता मी एका साईडला ठेवलेला आहे. त्यानंतर कांद्याचे काप आहेत पातळ असे चिरलेले गोल असे, एका इथे ते ठेवलेले आहे. त्याच्या साईडला टोमॅटो टाकलेले आहेत, टोमॅटोचेही पातळ असे स्लायसेस कट करून घेतलेले आहे. आणि एका याच्यावर चीज टाकलेलं आहे, मस्त असं चीज स्लाइस टाकलेलं आहे. स्लाइस नाही, क्यूब आहे, क्यूब कट करून असे आपण टाकलेलं आहे. त्यानंतर थोडंसं असं चवीनुसार मीठ भुरभुरायचं आहे सगळीकडे. अंड्याला तर आपण लावलेच आहे एग फ्रायला, हाफ एग फ्रायला, त्याच्यामुळे बाकी याच्यावर टाकायचं आहे. थोडंसं लाल तिखट टाकते मी, अगदी चिमूटभर एवढं पसरवून घेते व्यवस्थित सगळीकडे. आणि त्यानंतर आपण फोल्ड करायचं आहे चार पार्टमध्ये अशा पद्धतीने. एका साईडला पुन्हा आपण तो ज्याच्यामध्ये आपण अंडं फ्राय म्हणजे हाफ फ्राय काढला होता ना, तो आपण तवा पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने बघा रॅप आपला तयार झालेला आहे. आता हा आपण त्याच्यावर शेकवून घेणार आहोत. दोन्ही साईडने छान असं शेकवायचं आहे, छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे. जेव्हा क्रिस्पी होतो ना बाहेरची चपाती वगैरे, त्याच्यानंतर खायला जी मजा खूप भारी येते. आणि नक्की तुम्ही ट्राय करा अशा पद्धतीने. आता वरतून थोडंसं तेल लावलेलं आहे चपातीला आणि खालच्या साईडलाही ते आपण तेल टाकलेलं होतं पॅनवर, त्याच्यामुळे आता मस्त असं एका साईडने झालं आहे बघा, थोडंसं चीजही बाहेर आलेलं आहे. आता हे आपण पलटून घेऊया.
हलक्या हाताने थोडंसं बाहेर येता येता राहिलं आणि व्यवस्थित आपण छान पलटून घेतलेलं आहे. आता इथे अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडनेही मस्त क्रिस्पी करून घ्यायचं आहे. बघा इथे फायनल टच किती भारी वाटतोय ना, आणि खायला खरंच खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि कसं वाटलं आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.